नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकऱ्यांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात काय नवीन बदल झाला सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून थोडंसं बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कांद्याची आवक आणि बाजारभाव आपण बघणार आहोत. कमीत कमी सरासरी आणि जास्तीचे दर काय चालू आहे, सोलापूर या ठिकाणचे काय मार्केट आहे बघणार आहोत. किंवा शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस बुधवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे नगांची आज आवक झाली आहे. तर लाल कांद्यासाठी आज आवक उपलब्ध नाही आहे. तर उन्हाळा कांद्यासाठी आज आवक या ठिकाणी दोनशे नगांची झालेली आहे. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर चार हजार क्विंटलची आज दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांद्याची आवक नसल्याने बाजारभावसुद्धा उपलब्ध नाही. परंतु उन्हाळा कांद्यासाठी दोनशे नगामधून चार हजार क्विंटलची आवक दाखल झाली, त्याला बाजारभाव उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त पंधराशे नव्वद आणि सरासरी पंधराशे पंचवीस रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon Shri Chhatrapati Shivaji market yard Shivaji Maharaj market yard कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री श्री रप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी एकशे चाळीस कांदा गाड्यांची आज आवक आहे. आवकेत या ठिकाणी कालच्या तुलनेने वाढ झालेली आहे, परंतु भावात काय नवीन बदल होतो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कांदा भावासंदर्भातील लाईव्ह अपडेट सोलापूर बाजार समिती. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. सगळं तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे जे का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत थांबूया. जय महाराष्ट्र, जय धन्यवाद. लाईक शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा सांगा. तर भेटूया पुढे. धन्यवाद.